नमस्कार, Pratibha P designer या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपले जे ऍडव्हान्स आरिवर्क क्लास चालू आहे तर यामध्ये आत्तापर्यंत आठ क्लास कंप्लीट झालेले आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये एक अशी मिस्टेक झालेली आहे. तर बघा, सहावा आणि सातवा एकच व्हिडिओ, दोन्हीही दिवस एकच व्हिडिओ अपलोड अपलोड करण्यात आलेला आहे. तर ते चुकून झालेलं आहे. बऱ्याच ताईंनी कमेंट केलेले आहे का बघा, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी तुम्हाला नेटवरती आपले हे जे मोती आहे ते कसे भरायचे, चेन स्टिच कशी घालायची आणि सिल्क थ्रेडने कसं वर्क करायचं हे शिकवलेलं आहे. तेव्हा तुमच्या लक्षात आलं, माझ्या तेव्हाही लक्षात आलेलं नाही. तर तेव्हा तुमच्या लक्षात आलं आणि तेव्हा बऱ्याच ताईंनी मला कमेंट केल्या, तेव्हा मी व्हिडिओ बघितले आणि त्यामध्ये सहावा दिवस आणि सातवा दिवस दोन्हीही दिवस एकच व्हिडिओ गेलेला आहे. तर सिल्क थ्रेडचा व्हिडिओ राहिलेला आहे, तर तो मी तुम्हाला लवकरच अपलोड करेन. ठीक आहे, तर बघा, आपल्या ऍडव्हान्स आरिवर्क क्लासमध्ये आतापर्यंत आठ दिवस अशा प्रकारे कंप्लीट झालेले आहे. आणि आज मी तुम्हाला तर बघा, जो सिल्क थ्रेडचा क्लास आहे ना, तर तो मी तुम्हाला सातवा दिवस म्हणूनच अपलोड करणार आहे आणि तो पुढे एखाद्या दिवशी टाकणार आहे. ठीक आहे, एखाद्या दिवशी जर माझ्याकडनं व्हिडिओ नाही बनवून झाला तर त्या दिवशी मी तुम्हाला तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तो तुम्ही नक्की बघा, कारण सिल्क थ्रेडने कशा प्रकारे वर्क करायचं आहे हे मी त्यामध्ये अतिशय समजावून सांगितलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला सिल्क थ्रेडने पान कसं बनवायचं आहे हे शिकवणार आहे. तर या अगोदर मी तुम्हाला बघा आपले कट्स पाईप आणि शुगर बीट्सपासनं पान कसं बनवायचं आहे हे सांगितलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला आपल्या सिल्क थ्रेड आणि टिकली वापरून कशा प्रकारे पान बनवायचं आहे, त्याचबरोबर मी शुगर बीट्सही वापरणार आहे. तर हे वापरून कशा प्रकारे पान बनवायचं आहे याची अतिशय सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर कोणी नवीन असेल तर बघा, या अगोदर आपला बेसिक क्लास झालेला आहे. बेसिक क्लासची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. तर ज्यांना कुणाला जे कुणी आजच आपल्या नव्याने व्हिडिओ बघत आहे तर या अगोदरचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी तुम्हाला बेसिक हँडवर्क शिकवलेला आहे आणि बेसिक आरिवर्क शिकवलेला आहे आणि त्यानंतर आपलं ऍडव्हान्स आरिवर्क चालू झालेलं आहे. तर दोन्हीही क्लासची प्लेलिस्ट आपल्या चॅनलवरती आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती नाही सापडले तर तुम्ही प्लेलिस्ट नक्कीच बघू शकता. तर अजून एक आता बघा, आपले मी तुम्हाला सांगितलेलं आहे की देवीचं वर्कशॉप आपण घेणार आहोत. तर तीन दिवसाचं हे वर्कशॉप असणार आहे. तीन दिवसामध्ये मी तुम्हाला देवी बनवायला शिकवणार आहे.
तर बघा, त्या तीन दिवसामध्ये मी तुम्हाला दोन देवीचे प्रकार शिकवणार आहे आणि एक नथीचा प्रकार शिकवणार आहे. आणि त्याची फी मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती सांगितलेली आहे. बऱ्याच ताईंनी जॉईन झालेलं आहे व्हॉट्स व्हॉट्सअपला आणि त्यांना हे वर्कशॉप जे आहे ते करायचं आहे, त्यामुळे बऱ्याच ताई आपल्या व्हॉट्सअपला जॉईन झालेल्या आहेत आणि आपली जी डेट आहे ती पण ठरलेली आहे. तर मी व्हॉट्सअपवरती सगळ्या ताईंना डेट आणि फी सांगितलेली आहे. आणि त्याचबरोबर अजून कुणाला जर हे वर्कशॉप जॉईन करायचं असेल तर बघा इथे तुम्हाला नंबर दिसत असेल, व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअप करा, कॉल कुणीही करू नका. तर व्हॉट्सअपवरती मी तुम्हाला सगळी माहिती देते, ठीक आहे. तर ज्यांना कुणाला करायचं आहे क्लास तर अतिशय फी जी आहे कमी आहे, जास्त काही फी घेतलेली नाही. तर त्यामुळे कुणीही हे क्लास नक्की सहज करू शकाल. अशा प्रकारे मी फी घेतलेली आहे, जास्त काही फी घेतलेली नाही. इतक्या दिवस मी तुम्हाला फ्रीमध्ये शिकवलेलं आहे आणि आत्ता मी फी घेतलेली आहे तीही अतिशय कमी. आणि त्याचबरोबर आता ज्यांनी व्हॉट्सअप जॉईन केलेला आहे त्यांनाही प्रश्न आहे आणि ज्यांना हे क्लास करायचे आहे त्यांनाही हा प्रश्न आहे की आपले हे जे क्लास आहे वर्कशॉपचे ते कशा प्रकारे घेणार आहे, ठीक आहे. तर बघा, मी तुम्हाला ते यूट्यूबवरतूनच शिकवणार आहे. ते जे क्लास आहे आपले वर्कशॉपचे ते मी तुम्हाला यूट्यूबमधूनच शिकवणार आहे. तर ते कसं, तर तुम्हाला असं वाटेल की ते सर्वांना दिसेल, तर असं नाही, ठीक आहे. कारण बघा हे जे क्लास आहे आता आपण तुम्ही जर हे क्लास बघत असाल तर हे क्लास आहे तर हे मी पब्लिश केलेलं आहे, त्यामुळे हे क्लास जगात कुठेही कुणा कुणीही बघू शकतं. हे पब्लिश केलेले आहे त्यामुळे जगामध्ये कोणीही बघू शकतं. आणि ते वर्कशॉपचे क्लास जे आहे ते मी प्रायव्हेट ठेवणार आहे. त्याचं कसं आहे, मी ज्यांना त्याची लिंक शेअर करेन त्यांनाच ते क्लास करता येतील, इतरांना कुणालाही ते क्लास करता येणार नाही. ज्यांना मी ती लिंक शेअर करणार आहे त्यांनाच ते क्लास करता येणार आहे. अशा प्रकारे आपण यूट्यूबमधूनच ते क्लास करणार आहोत. तर मी तुम्हाला अशाच प्रकारे यूट्यूबमधूनच ते क्ला वर्कशॉप घेणार आहे आणि देवीचं जे डिझाईन आहे ते मी तुम्हाला शिकवणार आहे. तर त्यामुळे तर तुम्हाला हा जो प्रश्न पडलेला आहे हा नक्कीच समजला असेल, याचा आन्सर नक्कीच समजलं असेल, काही आता प्रॉब्लेम नसेल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला शिकव शिकवणार आहे. तर बघा, मी सुरुवातीला तुम्हाला म्हटले होते की व्हिडिओ कॉलद्वारे किंवा व्हॉट्सअपद्वारे मी तुम्हाला शिकवणार आहे, तर तसं नाही करणार. कारण बघा आपण व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त ॲड नाही होऊ शकत. ठीक आहे, तर त्यामुळे याच्यामधनं जर यूट्यूबमधनं मी तुम्हाला शिकवलं तर मी एकाच टायमिंगला कितीतरी जणांना ती लिंक शेअर करू शकते. ठीक आहे, तर यामध्ये पन्नास ताई जरी ॲड झाल्या तरी मी पन्नास ताईंना ती लिंक जी आहे ती शेअर करू शकते. किंवा बघा ज्यांना ज्यांना हे वर्कशॉप करायचं आहे त्यांचा ग्रुप बनवून एकाच टायमिंगला मी तुम्हाला ती लिंक शेअर करू शकते. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले हे क्लास असणार आहे. तर चला मग आता हे तुम्हाला क्लासचं नक्की समजलं असेल. आणि जो आपला क्लासचा गोंधळ झालेला आहे, सिल्क थ्रेडचं जे वर्क शिकवलं होतं त्याचा जो गोंधळ झालेला आहे तोही तुम्हाला नक्की समजला असेल. तर चला मग आता आज आपण पान कसं बनवायचं आहे हे बघणार आहोत आणि अतिशय सुंदर असं हे पान आहे. ठीक आहे, तर इथे बघा मी सुईमध्ये धागा भरून घेतलेला आहे आणि हे बघा हा आठ पदर धागा आहे. जेव्हा मी तुम्हाला सिल्क थ्रेडचं वर्क शिकवलेलं आहे बघा आपले जे बेसिक हँडवर्कचे क्लास आहे त्यामध्ये मी तुम्हाला सिल्क थ्रेड डोली धागा याने वर्क शिकवलेला आहे. त्यामध्ये आपण या साईडने सात पदर आणि या साईडने सात पदर अशा प्रकारे पूर्ण चौदा पदरचा आपण हे सुईमध्ये धागा भरून घेतलेला होता. बरेच ताईंना तो प्रश्न पडलेला आहे, अजूनही मला त्या व्हिडिओवरती कमेंट येतात की सिल्क थ्रेडमध्ये किती वेळा धागे भरायचे, अशा बऱ्याच पहिल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच अजून कमेंट येतात आणि मी त्या तुम त्यामध्ये तुम्हाला क्लिअरली सांगितलेलं आहे की या साईडने सात आणि या साईडने सात असे चौदा पदर आपल्याला सुईमध्ये भरून घ्यायचे आहे. अतिशय समजावून सांगितलेलं आहे, तरीही बऱ्याच ताईंना कमेंट प्रश्न जे आहे ते पडतात आणि कमेंटमध्येही मी तुम्हाला आन्सर देत राहते. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे, कारण आपल्याला ही जी आहे ना हे छोटंच हवं आहे त्यामुळे मी इथे आठच पदर घेतलेले आहे. आणि आता इथे बघा हा जो आहे पानाचा आकार मी बनवून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे पानाचा आकार बनवून घेतलेला आहे आणि इथे मी ही टिकली घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुम्ही जर ब्लाऊजवरती वर्क करत असाल तर तुम्ही तुमच्या ब्लाऊजच्या हिशोबाने हे टिकली आणि धागा घेऊ शकता. ठीक आहे, तर चला मग आता वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला आता इथे झूम करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे बघा अशा प्रकारे मी इथे पानाचा आकार काढून घेतलेला आहे आणि इथे मधनं लाईन खेचून घेतलेली आहे. आता जी मधनं आपण लाईन खेचून घेतलेली आहे ना तिथूनच आपल्याला सुरुवात करायची आहे. आणि हे बघा हे बघा टिकली पण आपल्याला लगेच जवळ घ्यायची आहे.
हे बघा अशा प्रकारे. आणि हे बघा आता आपण किती आपली जी फ्रेंच नॉट आहे, लॉंग फ्रेंच not, तर तिच्यासाठी किंवा आपली जी छोटा आहे तिच्यासाठी पण आपण काय करायचो, हे बघा आपल्या जे दोन्ही फ्रेंच not आहे ना त्याच्यासाठी आपण काय करायचो, तीन वेळेस सुईमध्ये गुंडाळून त्यानंतर अशा प्रकारे सुई खाली घालून अशा प्रकारे फ्रेंच not बनवायचो. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर बघा मी तुम्हाला दोन वेळेस गुंडाळूनही फ्रेंच not सांगितलेली आहे आणि त्याच प्रकारे एकच वेळा गुंडाळूनही मी तुम्हाला फ्रेंच not सांगितलेली आहे. तर इथे आपल्याला कुठली फ्रेंच not वापरायची, एकच वेळा गुंडाळून आपल्याला इथे फ्रेंच not वापरायची आहे. तर बघा एक वेळा मी गुंडाळून घेतलं आणि इथे टिकलीमध्ये हे घालून घेतलंय. आणि हे बघा आपला जो धागा आहे ना तो पण आपल्याला व्यवस्थित पकडायचा आहे, म्हणजे आपलं जे वर्क आहे ना ते बिघडणार नाही. तुम्हाला हे पण मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये अतिशय समजावून सांगितलेलं आहे, कारण हा सिल्क धागा आहे त्याच्यामुळे इथे आपल्याला व्यवस्थित सांभाळून हे वर्क जे आहे हे करायचं आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे इथे हे बघा अशा प्रकारे आपली ही फ्रेंच not तयार झालेली आहे. आणि आता बघा सेकंड लाईन आपल्याला घ्यायची आहे, तर सेम हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे पुढे पण. हे बघा लगेच टिकली जवळ घ्यायची आणि हे बघा याच्यामध्ये आपल्याला धागा भरून हे बघा सेम हीच हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. बघू शकता आता इथे तुम्ही टिकली आणि धागा तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. असं नाही की मी हा घेतलाय म्हणजे तुम्ही हाच घ्यायचा, तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे तुमच्या आवडीने तुम्ही हा धागा घेऊ शकता. सेम आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे. आपला जसं जसं पानाचा आकार फिरतोय ना तसं तसं आपल्याला हे टिकली आणि हे बघा आकार पण सेम असाच यायला हवा आपला, याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे बघा याच्यामध्ये आपल्याला जो आपला धागा आहे ना बघा तो अगदी व्यवस्थित आपल्याला घ्यायचा आहे, कारण काय होतं याचं ना सिल्की सिल्की आहे त्याच्यामुळे जास्त गुतामत होते, तर ती गुतामत होऊ नये यासाठी पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. हे बघा आता जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांच्या लगेच लक्षात येईल की ही फ्रेंच not मी शिकवलेली आहे, परंतु जे जुने जे नवीन आहे आत्ताच ॲड झालेले आहे त्यांच्या लवकर लक्षात येणार नाही. तर बघा, जुने तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघाल ना तेव्हा तुम्हाला ही फ्रेंच नॉटही लक्षात येईल. याच्यामध्ये मी तुम्हाला तीन प्रकार शिकवलेले आहे. आणि बघा, आपली दुसरी जी फ्रेंच not आहे ना त्याच्यामध्येही मी तुम्हाला तीन प्रकार शिकवलेले आहे. अशा दोन्हीही फ्रेंच नॉटमध्ये मी तीन तीन प्रकार तुम्हाला शिकवलेले आहे आणि तीनही प्रकारचं वर्क जे आहे ते खूप सुंदर असं होतं. आणि त्यातील मी हा पहिला प्रकार तुम्हाला शिकवत आहे. ठीक आहे, अजूनही तुम्हाला काही जर प्रश्न पडत असतील तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि ज्यांना कुणाला वर्कशॉप करायचा आहे तेही वर्कशॉप नक्कीच आपल्या व्हॉट्सअप नंबरला नक्कीच व्हॉट्सअप करायचं आहे. आपली जी वर्कशॉपची फी आहे ती खूप कमी आहे, त्यामुळे कुणीही आपलं वर्कशॉप जे आहे ते जॉईन करू शकतं. बघू शकता, हे बघा अशा प्रकारे आता हे आपल्याला कंप्लीट करायचं आहे इथपर्यंत. ठीक आहे, आता बघा इथे आपली एकच टिकली जी आहे बसणार आहे. हे बघा, कारण ही एक साईड जी आहे ना ती आपली कंप्लीट होत आलेली आहे. आणि हे बघा आता इथे ही मधोमध आपल्याला एकच टिकली बसणार आहे, तर मी आता एकच बसवून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे एकच बसलेली आहे. आता ही पूर्ण सा ही जी साईड आहे ही पूर्ण झालेली आहे. आता आपल्याला ही साईड कंप्लीट करायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला ही साईड पण कंप्लीट करायची आहे. आणि मी तुम्हाला आता ही करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते, म्हणजे आपला व्हिडिओ जो आहे तो जास्त मोठा होणार नाही. तर हे बघा, ही साईड जशी करून घेतली ना त्याच प्रकारे ही साईड पण मी करून घेतली. आणि हे बघा आपला जो साधा धागा आहे तो धागा मी इथनं वरती काढून घेतलाय. आणि आता यामध्ये आपल्याला शुगर बीट्स भरायचे आहे. हे बघा अशा प्रकारे आता आपल्याला इथे शुगर बीट्सची एक लाईन भरून घ्यायची आहे.
हे बघा, अशा प्रकारे दोन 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 आपल्याला इथे शुगर बीट्स भरून घ्यायचे आहे. आणि बघा आपला जो सिल्क थ्रेड आहे ना तो पण याच्यामध्ये गुंतू द्यायचा नाही. तो जर गुंतला तर आपलं वर्क खराब होऊ शकतं. सावकाश आपल्याला हे शुगर बीट्स याच्यामध्ये भरून घ्यायचे आहे. आणि जर असं तुम्हाला जमत नसेल तर आपली हात शिलाईची सुई जी आहे तिने तुम्ही हे शुगर बीट्स लावू शकता. तर तिने कशी शुगर बीट्स लावायचे आहे बघा, आपण ज्या प्रकारे मोती मणी ओवतो, कुठलेही मोती ओवतो तर तसेच आपल्याला हे ओवून घ्यायचे आहे. आणि हात शिलाईने जर तुम्ही ओवत असाल तर एक एकच शुगर बीट्स याच्यामध्ये ओवून घ्यायचा आहे. आणि त्याच प्रकारे बघा तुम्हाला जर शुगर बीट्स नसेल ओवायचं याच्यामध्ये तर तुम्ही मोतीही ओवू शकता. बघा याच्यातले छोट्या नंबरचे पण मोती येतात ते तुम्ही इथे वापरू शकता किंवा ही साईजही तुम्ही इथे वापरू शकता, त्यानेही सुंदर असं वर्क होतं. किंवा आपली जरदोशीची पण इथे एक लाईन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आणि हे बघा अशा प्रकारे ही जी लाईन आहे आपली ही कंप्लीट झालेली आहे. हे बघा आता इथे मी गाठ देऊन घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे इथे मी गाठ देऊन घेतलेली आहे. आणि हे बघा अशा प्रकारे सुंदर असं हे पान तयार झालेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मी इथे सुंदर असं तुम्हाला पान बनवून दाखवलेलं आहे. अतिशय सुंदर असं झालेलं आहे. बघा आता हे वर्क जे आहे ना याच्यातही तुम्ही हे पान लावू शकता बघा. आणि फक्त हे क-, आपलं जे ब्लाऊजचा कलर आहे त्याचं कॉन्ट्रास्टमध्ये हे धागा घ्यायचा आहे तुम्हाला. आणि बघा इथे हे बघा इथे तुम्ही अशा प्रकारे आता मी हे डिझाईन जे दाखवलेलं आहे इथे तुम्ही पानही बनवू शकता अशा प्रकारे. ठीक आहे. आणि हे पान तुम्ही इथे वापरू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारे सुंदर असं हे पान तयार झालेलं आहे. तुम्हीही याची भरपूर प्रॅक्टिस करा म्हणजे तुम्हालाही अशा प्रकारे सुंदर असं हे पान बनवता येईल. तर वरच्या बाजूने खाली पान बनवता यायचं आहे किंवा बघा मधली लाईन झाली की त्यानंतर इकडची एक आणि इकडची एक असं करा. त्यानंतर बघा त्या तीन झाल्या की त्याच्या खाली इकडनं एक इकडनं एक, म्हणजे आपलं पानाचे दोन्हीही भाग जे आहे ते एकसारखे येतील. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे अशा सिल्क थ्रेडने पान कसं बनवायचं आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या पुढच्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.